नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज तुम्हाला Rangoli कशी काढली आहे फुलांची आणि मी पूजा कशी केली आहे हे दाखवणार आहे. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात प्रथम तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघता बघता खूप दिवस लगेच निघून जातात. तर दररोज माझी पूजा आरती सगळं व्हायचं. तर मी आज व्हिडिओ बनवला आहे, छोटासा व्हिडिओ आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघा. तर मी फुलांनी सजवलं आहे आणि फुलांची Rangoli आणि आपली Rangoli काढली आहे. देवासमोर आरती पूजा हे सगळं केलं. तर हे माझं काम दररोजच असतं. तर बघा घट किती छान उगवलेला आहे. तर मला नक्की सांगा माझा घट कसा उगवला आहे, तुम्हाला आवडला का? तर तेरड्याच्या फुलांनी मी सगळं सजवलं. तेरड्याची फुलं खूप आली आहेत, तर त्याने मी समईला आणि देवाला सगळीकडे मी Rangoli काढली आणि छान असं सजवलं. तर समई तर रात्रंदिवस चालू असते. सगळं आवराआवरी आणि दिवाबत्ती आणि सजावट करायला खूप वेळ लागतो आणि त्यातूनच मी सर्व सजावट करते. जशी जमेल तशी मी Rangoli काढते, फुलं तोडून आणते. तर खूप छान वाटतं सणावारांना. तर स्वस्तिकची फुलं, तेरड्याची फुलं, जास्वंदाची फुलं आणि गोकर्णाची फुलं अशी सर्व फुलं मी तोडून आणून सगळीकडे डिझाईन केली, फुलं देवाला वाहिली आणि नंतर मी रांगोळीने डिझाईन काढली. बघू शकता साधीच अशी डिझाईन काढली आहे, तुम्हीही अशी डिझाईन काढू शकता. तर काडीच्या साहाय्याने मी ती डिझाईन फुलांची पूर्ण केली. दोन तीन कलर वापरून मी Rangoli काढते दोन. देवासमोर Rangoli काढल्याशिवाय अजिबात करमत नाही. देवासमोर आणि दारात सगळीकडे Rangoli असले की खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर अशी मी फुलांची Rangoli काढली आहे, त्याच्यामध्ये पिवळा कलर भरून फुलं बनवली आहे. तर एकदम सोपी अशी फुलं बनवता येतात आणि छान अशी आकर्षक पण दिसतात. जास्त Rangoli काढण्यापेक्षा छोटी छोटी फुलं काढून अशी बॉर्डर Rangoli काढली ना तर खूप छान वाटते देवासमोर.
एकदम शांत आणि व्यवस्थित रांगोळी काढायची, मस्त अशी रांगोळी येते. बाकीची पण खूप कामं असतात, तर बाकीची कामं मी पूर्ण करून मग नंतर रांगोळी देवासमोर काढत असते. सकाळी उठल्या उठल्या लवकर सगळं आवरून साफसफाई करून नंतर दारामध्ये रांगोळी काढावी लागते. तर सकाळचं ते कामच असतं. नंतर पूजा करायची आणि मग इथं पण रांगोळी काढायची, हळदी कुंकू लावायचं आणि घटाला पाण्याचा शितडा मारून घ्यायचा, पाणी थोडंसं टाकायचं आणि मग आपल्या दुसऱ्या कामाला लागायचं. तर खूप छान वाटतं घटाची पूजा केल्यानंतर. आणि दुसरं गोष्ट म्हणजे घटाची फुलं एक मिळत नाहीत लवकर. तर आम्ही गावाकडे राहत असून पण कुठं फुलंच नाहीत आता. तरवाडाची फुलं ही कमी झालेली आहेत, खूप शोधावं लागतं, त्यावेळेसही तरवाडाची फुलं मिळतात. तर कधी तरवाडाची माळ घातली तर कधी बाकीच्या फुलांची अशी कलरची माळ घातली. तर खरा मान तो असतो म्हणजे तरवाडाच्याच फुलांचा असतो. देवीने तरवाडाचेच फुलांचं माळ घातली होती. जसं फुलं मिळतील तशी माळ घालायची. तर गावाकडे मिळतात फुले, पण गावाकडे सुद्धा फुलं कमी झाली आहेत, तरवाडाची झाडं कमीच झाली आहेत, त्यामुळं जरा कमी फुलं मिळत आहेत. तर बाकीच्या फुलांची माळ घातली तरीसुद्धा चालते. तर माझ्या इथे खूप फुलं लाव झाडं आहेत लावलेली, तर त्याची मी माळ घालते. आणि खायच्या पानांचा विडा तर असतोच. नवरात्रामध्ये नऊ दिवस सर्वजण खायचं पान सर्वजण खातात, पान आणि सुपारी. तर देवीने पान सुपारी खाल्ली होती, तर पानाची घरं आणि पानाची रास खूप अशी देवीला असते. तर पहिल्या दिवशी जी असते ती पानांचीच माळ असते. तर पहिल्या दिवशी पानांची माळ घातली होती, नंतर मग तरवडाच्या फुलांची आणि बाकीच्या फुलांची मी माळ घातली. आणि बघा अशी छान मी रांगोळी काढली आहे. तुम्हाला आवडली असल्यास तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा अशी रांगोळी काढू शकता. फुलं पण आहेत साईडला, तर स्वस्तिकची फुलं, तेरड्याची फुलं आणि जे लॅव्हेंडर कलरची फुलं आहेत ती फुलं आहेत कोरंटीची. कोरंटीला ना पांढरा, केशरी आणि लॅव्हेंडर अशी तीन कलरची फुलं असतात. अजून पण असतील, पण मला हे तीनच कलर माहीत आहेत. तर कोरंटीचे लॅव्हेंडर फुलं इतकी छान दिसतात, खूपच भारी असतात. तर माझ्या माहेरी मम्मीनी लावलेली होती, तेच झाड मी इकडं आणून लावलेलं आहे. तर दरवर्षी त्याला फुलं लागतात दिवाळीपर्यंत. तर खूप छान त्याचा गजरासुद्धा खूप छान होतो.
विशेष म्हणजे बाकीच्या कोरंटीला ना काटे असतात, ह्या निळ्या कोरंटीला अजिबात काटे नाहीत. बिना काट्याची ही कोरंटी आहे, सहज आपल्याला फुलं तोडता येतात. तर खूप छान अशी फुलं आहेत. तर सर्व फुलांची नावं आणि त्याचा वेगळा व्हिडिओ मी बनवणार आहे, तर नक्की तुम्ही तो व्हिडिओ बघा. तर थोड्या दिवसांनी मी पूर्ण फुलांचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर हे बघा पान रांगोळीचं आहे, काढलं आहे मी. किती छान असं दोन कलरमध्ये काढलं आहे, थोडंसं पिवळं आणि थोडंसं पोपटी कलर, हिरवा कलर वापरला आहे आणि त्याचं मी पान बनवलं आहे. तर खूप छान दिसतंय. तुम्हाला आवडलं का ते मला नक्की सांगा. तर काडीच्या साहाय्याने त्याला आकार देऊन घेतला आहे. गुलाबाच्या पानासारखा त्याचा आकार आला आहे. तर माझी रांगोळी आता पूर्ण झाली आहे आणि ही आहेत तरवाडाची फुलं, त्यांची माळ बनवून मी आता देवाला घालणार आहे, घटाला घालायची आहे. तर वरती एक खिळा मारलेला आहे, त्या खिळ्यावरती बांधून बरोबर देवीच्या डोक्यावरती ही माळ सोडायची. बघा किती छान वाटतं दररोज माळ घातल्यानंतर आणि फुलं रांगोळी असं काढल्यानंतर खूपच भारी वाटतं. आणि कोणी कोणी स्वतः घटाची स्थापना केली आणि कोण कसं घटाची स्थापना करतं हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे कशी पद्धत आहे आणि माझा व्हिडिओ कुठे कुठे पोचला आहे हेही तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. मला आवडेल माझा व्हिडिओ कुठेपर्यंत पोचला आहे तो. तर सगळीकडे समान असा माझा घट उगवलेला आहे, छान असा उगवलेला आहे. ह्याच्यामध्ये मी नऊ धान्य घातले आहेत आणि ते सर्व उगवलेली आहेत. खूप छान असं घट उगवलेला आहे. चौरंगावरती मी घट बसवलेला आहे देवाच्या साईडला. जास्वंदाची फुलं आज जास्त काही नव्हती, लाल दोन आणि पांढरं एक अशी तीनच फुलं होती. तर लाल झाडाला दोनच फुलं उमललेली होती आणि पांढऱ्या झाडाला एकच फुल उमललेलं होतं, तर मी तेवढंच फुल घातलं. आणि नंतर मग आरती, अगरबत्ती हे सर्व लावून घेतलं, ऊद लावून घेतला आणि मग नैवेद्य दाखवला. तर अशी माझी दररोज पूजा चालू असते. माझं सगळं काम ठेवते बाजूला आणि अगोदर पूजा करून घेते आणि नंतरच मग बाकीच्या कामाला मी सुरुवात करते.
तर माझी Rangoli, फुलांची सजावट आणि माझा घट कसा उगवला आहे हे मला कमेंट करून सांगा. आणि पुढचे व्हिडिओ पण नक्की बघा. मी दररोज किंवा आठवड्यातून दोन तीन वेळा व्हिडिओ शेअर करीन. तर तुम्हाला आवडत असेल तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंट करायला विसरू नका. तर तुमची एक कमेंट असली की मला खूप छान वाटतं आणि त्यानुसार मला व्हिडिओ बनवायला उत्साह येतो. म्हणून एक कमेंट, छान अशी कमेंट जर तुम्ही केली तर मला खूप आवडेल. आणि व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक करा आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.